मस्त आहे शाहीर साहेबांची.
वही ना. वही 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 वही.
वा रे वा, आपली तर मापली लोकांची दीड पाहिली.
क्या बात. वही.
मस्त तुकारामाचे अभंग चोरू चोरू.
काही सांगायचं कामच नाही.
हे लोकालेच माहित आहे ना का?
वही.
का नेहमी नेहमी तेच सांगते तुकारामाचे अभंग? पब्लिकले माहित नाही का?
वही ना.
काही नवीन सांग,
हा.
काही नवीन सांग ना का?
वही ना.
काही मजा येईल का?
वही.
तेच ते सांगते तुकारामानं असं केलं, महाभारतात तसं झालं ना, तसं झालं ना, तसं झालं, हे साऱ्या लोकांनाच माहित आहे.
हा. वही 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 वही.
तू का तू काय करून राहिलास हे आधी लोकांना सांग.
वही ना.
आज काय घडत आहे असं प्रबोधन कर. का लोकाले तू चुत्या बनवून राहिला? का एका राजाने महाल बांधला दाण्या दाण्याचा आणि दोनच खिडक्या ठेव, दोनच खिडक्या, एकच रस्ता ठेवला येण्या जाण्याचा.
वही ना. वही वही वही.
काय सांगितलं? सो ओ आणि दोन कान एक नाक न देहावर आहे म्हणते कान.
हो.
वारे बोईताड बेलल्या.
वही.
आता म्हणशील का मला ह्याला शिवात केलेलं? तुम्ही म्हणाल शाहीर साहेब की तुम्ही मला शिव्या दिल्या, मी तुम्हाला शिवा देत नाही.
द्या द्या नको.
तुम्ही खरोखरच विद्वान आहात.
वही.
विद्वान माणसाला शिवा देई का?
नाही व.
बिलकुल नाही देणार.
अजिबात नाही.
पण तुम्ही तुकारामाचे अभंग सांगू नका.
वही ना.
श्रीराम शाहीरचे गाणे तुम्ही चोरू चोरू आणता आणि त्याच्यात येतात तुम्ही घालून सगळ्यांनी उलटे पालटे करता, पब्लिकले चुतिया बनव.
वही ना. हा हा.
मली नसतं माहित राहिलं.
मग
त्या दिवशी गेलो आबाजीच्या घरी.
असं.
काका म्हणलं, बाबा तू हे गाणे बरेच लोक चोरू चोरू म्हणते.
अ असं.
अरे तो जयकुमार बी तसाच आहे म्हणे, पांडू.
माय. ओके मग.
त्याने एक दिवस घरी आला म्हणे, खूप हात पाय दाबले म्हणे मायवाले आणि घेऊन गेला म्हणे दोन चार गाणे.
हा. माते मा.
हा, आणि त्या दोन चार गाण्याला अलटी पलटी तलटी करून सन्यानी गायन करत आहे म्हणे.
हा. असं.
होईल का म्हणे तो श्रीराम?
नाही.
सांग म्हणे, तो होईल का म्हणे तो श्रीराम?
असं कसं?
श्रीराम श्रीरामच राहील म्हणे, जयकुमार जयकुमारच राहील.
वही ना. वही ना.
नाही का बाई? हे सर्व गोष्ट तुला माहित आहे.
बरोबर आहे. वही ना.
तू होतीस ना माझ्या?
हो.
असं काही गावा, असं काही गा का पब्लिकले मजा आली पाहिजे, गाण्याची तोड त्या गाण्याने दिली पाहिजे, असं प्रबोधन लोकांच्या समोर मान.
मजा आली पाहिजे. दिली पाहिजे.
खरोखर शाहीर तुम्हाला मी मानेल.
वही ना.
हा हा.
हाथ लगाते ही फिसल जाए, मजबूत ऐसा खम तो हो.
आहा.
हाथ लगाते ही फिसल जाए, मजबूत ऐसा खम तो हो, और हमसे कोई बात की जीत के लिए जाए, उसके हाथों में इतनी ताकत तो हो.
हा. ताकद हो.
अशी पोकर बाकर शायरी करा ना.
बाई.
हा शाहीर मारोती आहे, लक्षात ठेवा.
हा.
त्या सतयुगामध्ये त्या सतयुगामध्ये त्या हनुमानजीने रावणाची लंका जाळली.
हा. बाई ना.
जाळली का नाही जाळली बाई? हो, तुला माहित आहे ना?
माहित आहे.
शास्त्र म्हणते, वेद म्हणते, पुराण म्हणते.
बाई ना.
खोटी आहे का गोष्ट?
नाही. नाही.
खोटं सांगून राहिलो का मी लोकाले?
नाही व.
चुतिया बनवून राहिलो का?
नाही.
हे तुला माहित आहे.
बाई ना.
शास्त्र म्हणते, पुराण म्हणते, वेद म्हणते, त्या हनुमानजीने रावणाची लंका जाळली
जाळली.
आणि या युगामध्ये माझा जन्म झाला.
बाई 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 बाई.
या युगामध्ये माझा जन्म झाला.
बाई ना.
तर मी का करणार माहित आहे तुला?
काय?
हे जेवढे काही शाहीर लोक आहे ना, हे जेवढे लोक चुत्या बनवून राहिले या लोकायले, यायचा खात्मा करायला आलो मी मारुती शाहीर.
हा. हा, असं करा नको बरं.
म्हणजे खात्मा म्हणजे यायची शायरीचा सत्यानाश करायला आलो.
सत्यानाश करता.
तो मी मारुती हो, मी रामाचा भक्त हो.
असं. बाई ना.
माझं नाव आहे मारुती आणि माझा गुरु आहे सूर्य.
बाई ना. सूर्यकांत.
अक्कल नाही तुले आणि सांगते लोक आले महा पाहिलं आता गाणं गाणं कसं गावलं जाते शाहीर साहेब?
काय? हो. कसं?
राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ. राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ. लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाकर दूंगा मैं वो मारुति हूँ.
राम भक्त मैं हनुमान जी, सागर का मोती हूँ। लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ। लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. ओ जयकुमार जी,
ओय
ध्यान में रख, नाम है मेरा मारुति, ऐसा भर दूंगा हिरोती,
मारुती. आव कोणी भरतो म्हणता,
पूरी लाल कर दूंगा.
असं नको करा,
ध्यान में रखना.
आता काय खरीच नाही.
आदरणीय साऊंड सर्व्हिस वाले भाऊ निलेश निर्माण यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी त्यांचे आभारी आहे. तू होगा बड़ा वीर, मुझे नहीं तेरा धाक.
हा टाक
तुम्हाला नाही भेटची मी, तुम्ही किती तोप टाकाल माझ्यावर, तुम्ही माझा काहीच मला वाद करू शकणार नाही.
नाही
गाने में वो ताकत है, लफ्ज वैसे बोलना पड़ता है. गाण्यामध्ये पाहिजे ताकद.
होय ना
तू होगा बड़ा वीर, मुझे नहीं तेरा धाक.
होय.
तू होगा बड़ा वीर, मुझे नहीं तेरा धाक. जला दूंगा होली तेरी, कर दूंगा पूरा खाक. ए बाजू शायर मारोती नाम है मेरा, शायरी करना काम है मेरा. शायर मारोती नाम है मेरा, शायरी करना काम है मेरा. अंधेरों को मैं चीर के रख दूं, अंधेरों को मैं चीर के रख दूं, मैं वो ज्योति हूं. अंधेरों को मैं चीर के रख दूं, मैं वो ज्योति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ. लंका जला के खाक कर दूंगा मैं वो मारुति हूँ.
पहिला फेर, दूसरा फेर, पहला फेर, दूसरा फेर और देखना मेरा तीसरा फेर.
बाई.
पहला फेर, दूसरा फेर और देखना मेरा तीसरा फेर.
हा.
शेर मारूंगा ऐसा कि तुझे जगह में कर दूंगा मैं ढेर.
कैसा? ए.
आता याच गाण्यावर पाय मी कसा दुसरा गाणं बोलतो. ज्ञानेश्वरजी इंगोले साहेब यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आली. पार्टीकडून शतशः प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. वाघ नका टाकून पोटात, तुझ्या पोट मी फाडीन. वाघ नका टाकून पोटात, तुझ्या पोट मी फाडीन. आणि आतड्या पोतड्या आज तुझ्या मी बाहेर काढीन. आतड्या पोतड्या आज तुझ्या मी बाहेर काढीन. वाघ नका टाकून पोटात, तुझ्या पोट मी फाडीन. वाघ नका टाकून पोटात, तुझ्या पोट मी फाडीन. आतड्या पोटड्या आज तुझ्या मी बाहेर काढीन. आतड्या पोटड्या आज तुझ्या मी बाहेर काढीन.
जयकुमारजी रांगडाले साहेब भरपूर अभ्यास करून आले घरून सगळे.
वय वय.
हो ना. ताकदी ताकदी ना हो एवढी ताकद लावून राहिले पण जमून नाही राहिले.
बाबा
अहो गंमत
असं मी भलता समजली.
तू भलत सलत समजू नका.
तुम्हीच म्हणता का नाही जमून नाही राहिलं म्हणून.
हे,
हो.
खूप ताकद लावून राहिला बिचारा पण जमून नाही राहिलं.
बाई बाई. असं.
रोजचेच कार्यक्रम चालू आहे, काय करणार आहे?
बाई बाई बाई.
युक्ती समजला ही माझी, मी नावाचा हो शिवाजी. युक्ती समजली नाही माझी, मी नावाचा हो शिवाजी. तुला दिलेला एक एक शब्द तुला दिलेला एक एक शब्द आज मी पाडीन. हातड्या पोतड्या तुझ्या मी बाय गाडीन.